एक किचन, एक बँक अकाउंट, एक विचार आणि एकत्र कुटुंब पद्धती यामुळेच आमचे खाडे कुटुंबीय यशस्वी होऊ शकलं. आमदार सुरेशभाऊ खाडे, युवानेते मयूरशेठ निकम व युवती जिल्हाध्यक्ष शोभाताई तोडकर यांनी आयोजित केलेल्या स्वयंरोजगार मेळाव्याला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. जीवनात दुःख आणि प्रतिकूल परिस्थिती येत असते आणि जातही असते. त्यामुळे प्रतिकूल परिस्थितीला दोष देत बसू नका. जिद्द, चिकाटी आणि परिश्रम करा, तुम्हाला यश नक्की मिळणारच आहे, असे मत सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी व्यक्त केलं. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त युवानेते मयूरशेठ निकम व भाजपच्या युवती जिल्हाध्यक्ष सौ शोभाताई तोडकर यांनी मिरजेतील आळतेकर हॉल येथे स्वयंरोजगार मेळाव्याचे आयोजन केले होते. याप्रसंगी आमदार सुरेशभाऊ खाडे हे बोलत होते. यावेळी ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी, माजी महापौर संगीताताई खोत, रुपाली देसाई, उमेश हारगे, अजिंक्य हणबर यांच्यासहित अधिकारी उपस्थित होते. या स्वयंरोजगार मेळाव्याला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. एक किचन, एक बँक अकाउंट, एक विचार आणि एकत्र कुटुंब पद्धती यामुळेच आमचे खाडे कुटुंबीय यशस्वी होऊ शकलं, असंही आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी यावेळी सांगितलं. भारतीय जनता पार्टी व महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र MCED उद्योग भवन यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम अंतर्गत लाभार्थ्यांच्यासाठी या स्वयंरोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. नवीन उद्योग रोजगार करू इच्छिणाऱ्या उमेदवारांना बँकेकडून कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. सभासदासाठी अत्यल्प कागदपत्रांमध्ये जिल्हा उद्योग केंद्र CMEPG कार्य अंतर्गत ऑफलाईन नोंदणी करण्यात आली. हे अर्ज उद्योगावर मार्फत निशुल्क ऑनलाईन अपलोड करण्यात येणार आहेत. उद्योजकता विकास परिचय कार्यक्रम अंतर्गत मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम कर्ज प्रकरण याविषयी अधिकाऱ्यांनी सविस्तर मार्गदर्शन केले.
नमस्कार, मी शोभा तोडकर, भारतीय जनता पार्टी युवती जिल्हा अध्यक्ष. काल 1 जून आपले आमदार माननीय सुरेश भाऊ खाडे यांचा वाढदिवस होता. तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी आणि आपले युवा नेते माननीय मयूर निकम शेट्टी आमच्या दोघांच्या वतीने आम्ही एक मुख्यमंत्री रोजगार निर्मिती मेळावा CMGP योजना ही आम्ही इथे भरवला आहे. ही एक शासनाची योजना आहे. या योजनेअंतर्गत आपण जे जे लोक आहेत आपल्या समाजामध्ये ज्यांना छोटे मोठे उद्योग करायचे आहेत पण त्यांना आर्थिक पाठबळ मिळत नाही, तर त्यासाठी आम्ही इथे हा रोजगार मेळावा भरवला आहे. या मेळाव्याअंतर्गत आपण लोकांना 5,000पासून 1 करोडपर्यंत आर्थिक मदत देतो शासनातर्फे आणि त्याला आपली एक कॅटेगरी ठरलेली आहे की अनुदान किती किती शहरी आणि ग्रामीणला किती आहे. परत कास्ट वाईज असेल, ओपन असेल, ते आपण अनुदान त्यांना मोफत देतो. आपल्या समाजामध्ये भरपूर असे लोक आहेत की ज्यांच्याकडे भरपूर कौशल्य आहे, कष्ट करायची तयारी आहे, पण त्यांना आर्थिक पाठबळ नाही आहे, इवन त्यांना कुठल्या संधी निर्माण होत नाही आहे. तर त्या एकंदरीत संधी निर्माण करून देण्याचं काम आम्ही दोघांनी आज उचललं आहे.
आपल्या समाजामध्ये कुठलेही तरुण असतील, तरुणी असतील, त्यांनी म्हणलं नाही पाहिजे की माझ्याकडे काम नाही आहे. प्रत्येकजण आपल्या पायावरती स्वतः उभा राहिला पाहिजे आणि समाजाला दाखवलं पाहिजे की समाजासाठी त्याचं उदाहरण बनलं पाहिजे. तर या हेतूनं आम्ही हा मेळावा आयोजित केला आहे. तर या मेळाव्यासाठी भरपूर लोकांनी सहभाग दर्शवला, यासाठी मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. आणि सांगली जिल्ह्यातली ही एकमेव अशी मोठी नोंदणी आमच्या या मेळाव्यातर्फे झालेली आहे. जवळपास एक 200च्या आसपास नोंदणी आम्ही आता उद्योग भवनमध्ये करत आहोत. तर सगळ्यांनी असंच आम्हाला सपोर्ट करावा, आमच्या पाठीमागे उभा राहावं, सर्वांना विनंती. धन्यवाद.